हुतात्म्यांची ओळख म्हणून असलेल्या कर्जत तालुक्याला काल एक विकृत वृत्तीच्या मनोरुग्णाकडनं, नालायक नराधमाकडनं तालुक्याला एक जो काही कालिंब फासला गेला, त्याचा प्रथम महाराष्ट्र सेनेकडनं निषेध करतो. आणि अशा प्रवृत्तीच्या लोकांना म्हणजे आज आपण जेव्हा सकाळी आपल्या मुलाबालांना ज्या बस मालक, ड्रायव्हर, सहचालक यांच्या भरोशावरती शाळेत सोडायला जातो आणि तेच नराधम विकृत आपल्या मुलांबालाबद्दल अशा गोष्टी करत असतील ते खूप लांछनास्पद आहे. आम्ही पोलिसांना सांगितलं की असल्या नराधमांना फक्त गुन्हे दाखल करून होणार नाही, तर फास्ट ट्रॅकवरती हा खटला चालवला पाहिजे आणि यांना फाशी झाली पाहिजे. याकरता महाराष्ट्र सेनेची मागणी आहे. त्याचबरोबर या तालुक्यातील जेवढ्या बस चालक असतील, जेवढ्या बसेस असतील, त्याच्यामध्ये CCTV camera footage, मागे मुंबईला घटना घडल्यानंतर काही हायकोर्टाचे असतील किंवा शासनाचे जे काही नियम असतील, बस ज्या स्कूलला जातात त्यांच्यामध्ये कंपल्सरी CCTV camera असणं गरजेचं आहे. प्रत्येक बसमध्ये महिला सहकारी असणं गरजेचं आहे, परंतु कुठेही मला या तालुक्यात बस चालकांकडनं हे दिसत नाही. मी पोलिसांना विनंती केलेली आहे, जी घटना घडलेली आहे त्या आरोपीसह जे बसची सर्व टीम असेल, मालक असेल, यांना पूर्णपणे, मग ती शाळा असेल, त्यांच्यावरती प्रथम गुन्हे दाखल करून यांची चौकशी करून यांना ज्या शिक्षा झाल्या पाहिजेत कायद्यानुसार त्या नक्कीच झाल्या पाहिजेत आणि असे चाले करणाऱ्याला फाशी झाली पाहिजे. दुसरं की या तालुक्यातील ज्या बाकीच्या शाळा आहेत यांना देखील पोलिसांकडनं काही गोष्टी केल्या पाहिजेत. त्या बसमध्ये कोण बसतोय, कोण चालवतोय, कोण गुटखा खातोय, कोण दारू पितोय, म्हणजे या विकृतींना जर ठेचायचं असेल तर पोलिसांना आपल्या खाकी दाखवावी लागेल. जो तालुका, जो जिल्हा छत्रपती शिवाजी महाराजांच्या भूमी, स्वराज्याची राजधानी म्हणून ओळखला जातो, त्या जिल्ह्यात अशा घटना करायला जाणं म्हणजे खरंच हा अपमान आहे आणि लांछनास्पद आहे. आपल्याला सर्वांना एकत्र येऊन, मग पोलीस असतील, नागरिक असतील, शाळेचे रहिवासी असतील, अनेक लोकप्रतिनिधी असतील, एकत्र येऊन या असल्या विकृतीची माणसं कुठच्याही पक्षाची असू दे, कुठच्याही संस्थेची असू दे, त्यांना जागेवर ठेचण्याकरता, भविष्यातील आपल्या लेकराबालांचं, मुलाबालांचं रक्षण करण्याकरता आपल्याला सर्वांना एक होऊन यांना फाशीपर्यंत पोहोचवणं हेच योग्य राहील असं मला वाटतं.